डिकसळ गावातून भिवपुरी रोडकडे जाणारा 10 वर्षांपूर्वी उमरोली ग्रामपंचायतने बांधलेला सिमेंटचा रस्ता खराब झाला आहे. त्यामुळे स्थानिक रहिवासी आणि रेल्वे प्रवासी पर्यटक यांना भिवपुरी स्टेशनकडे जाताना खड्डेमय रस्त्यातून जावे लागते. यासाठी ग्रामस्थांनी हा रस्त्याला दुरुस्त करण्याची मागणी ग्रामपंचायतकडे केली आहे. मध्य रेल्वेच्या कर्जत एंडकडे असलेल्या भिवपुरी रोड रेल्वे स्थानकात डिकसळ गावातून येण्यासाठी रस्ता आहे. त्या रस्त्यावर अनेक खड्डे पडलेले आहेत. रेल्वेने आत्ताच नवीन मोरीचे काम केले आहे. या कामामुळे रस्ता अजूनच खराब झाला आहे आणि चिखलमय देखील झाला आहे. रस्त्यावर पडलेल्या मोठ्या प्रमाणातील खड्ड्यांमुळे वाहनांना वाहतूक करणे तसंच प्रवाशांना चालणे देखील कठीण झाले आहे. त्याबाबत भिवपुरी रोड रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष रायगड भूषण किशोर गायकवाड यांनी उमरोली ग्रामपंचायतकडे मागणी केली आहे. रस्त्यावर GSB टाकून देण्यात यावी व रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, पण याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष होत आहे. पावसात लोकांना भिवपुरी स्टेशनकडे जायला रस्ता नसल्याने याच चिखलातून रस्ता काढत जावे लागत आहे. ग्रामपंचायतीने लवकरात लवकर यावर तोडगा शोधावा अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत. Karjat Live Naresh Kolambe, Gadav.